मित्रांनो, LaghanaNantarHoilchaPram या मालिकेच्या 22 जानेवारीच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्याचा तो बोका सापडत नसतो, त्यामुळे ती फार रडत असते. त्यामुळे पार्थ हा काव्याला सांभाळत असतो, तिला खूप तो समजावत असतो. पार्थ म्हणत असतो की काव्या, तो तर खोटा बोका होता ना, मी तर ओजी बोका आहे, मी तर खरा बोका आहे ना तुमचा, मी तुम्हाला सोडून कुठेच जाणार नाही, प्लीज काव्या शांत व्हा. हे ऐकून मात्र रम्या आणि वसुंधराच्या चेहऱ्याचा हा रंगच उडतो, कारण त्यांना करायचे होते एक, मात्र झाले भलतेच. इकडे जीवा एका पेपरवर काहीतरी लिहित असतो. त्याने लिहिलं असतं की मी तुमच्या नवऱ्याचे सगळे ब्लॉग्स पाहतो, प्लीज तुम्ही तुमच्या नवऱ्याला माफ करा. तिथे गोटूसुद्धा असतो आणि गोटू म्हणतो, खरंच जीवा भैया, असं वाटत आहे की हे सगळं तुमच्या फॅननेच लिहिलेलं आहे. जीवाचं आणि गोटूचं मात्र लक्ष नसतं की तिथे ही नंदिनी उभा आहे. नंदिनी म्हणते की म्हणजे जे घरामध्ये दररोज जे बुके येतात त्यावर जो मॅटर लिहिलेला असतो ते बुके आणि त्या चिठ्ठ्यासुद्धा तुम्हीच पाठवलेल्या आहेत. नंदिनी म्हणते, जीवा तुम्ही परत एकदा माझा विश्वास हा तुम्ही घात केलेला आहे, त्यामुळे मी तुम्हाला आता मात्र कधीच माफ करणार नाही. मित्रांनो, पार्थनी तो बोका काव्याच्याच रूममध्ये ब्लँकेटखाली ठेवलेला असतो. हे जेव्हा काव्याला कळेल तेव्हा काय होईल आणि जर रम्यानी खरंच तो बोका कट केला असेल तर रम्याचं पुढे काय होणार आहे हे पाहण्यासारखंच आहे. मित्रांनो, मालिकेच्या अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करून ऑललासुद्धा क्लिक करा.